एक कथा, अहंकाराचा नाश. एक अहंकारी माणूस स्वामींना विचारतो, माझ्याकडे पैसा, सत्ता, मान आहे, माझ्यापेक्षा मोठं कोण? स्वामी शांत हसले आणि म्हणाले, अरे, अहंकाराने माणूस कितीही उंच गेला तरी तो खाली कोसळतो. नम्रता हेच खरे मोठेपण आहे. बाळांनो, अहंकार हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. नम्र रहा, साधेपणाने वागा, तेव्हाच देव तुमच्यात वास करतो. दुसऱ्या कथा, कष्टाचं महत्त्व. एक तरुण म्हणाला, स्वामी, मला आयुष्यात यश हवं आहे, पण मेहनत करायची नाही. स्वामी म्हणाले, फळ हवंय पण बी पेरायचं नाही, हे कसं शक्य आहे? कष्ट केल्याशिवाय कोणालाही यश मिळत नाही. ऐका रे बाळांनो, आळस माणसाला मागे नेतो. प्रामाणिक श्रम आणि चिकाटीनेच सुख, यश आणि समाधान मिळतं. तीन कथा, चांगल्या संगतीचं फळ. एका शिष्याने विचारलं, स्वामी, मला चांगला मार्ग का सापडत नाही? स्वामी म्हणाले, संगती तशी वृत्ती. वाईट संगतीत राहशील तर रस्ता चुकशील. चांगली संगत मिळाली की तू देवाजवळ पोहोचशील. लक्ष ठेवा बाळांनो, वाईट संगती रस्त्यावर आणते, चांगली संगत स्वर्गाचा मार्ग दाखवते. चार कथा, दानाचं खरं रूप. एका श्रीमंताने विचारलं, स्वामी, मी मंदिराला सोनं चांदी देतो, ते पुरेसं आहे का? स्वामी म्हणाले, सोनं दिलंस पण मनात अहंकार ठेवलास तर ते व्यर्थ आहे. निस्वार्थ दानच खरं असतं. ऐका रे बाळांनो, दान ही फक्त पैशाचं नसतं. मनातला अहंकार टाकून दिलेलं दान तेच सर्वात मोठं आहे. 5 कथा, आत्मपरीक्षण. एका भक्ताने विचारलं, स्वामी, माझं मन नेहमी अस्वस्थ असतं, काय करू? स्वामी म्हणाले, रोज रात्री झोपण्याआधी स्वतःला विचार, आज मी कोणाला दुखावलं का? कोणाला मदत केली का? आत्मपरीक्षण केलंस तर मन शुद्ध होईल. शिकवण. लक्ष द्या बाळांनो, स्वतःच्या चुका पाहिल्या आणि सुधारल्या तर आयुष्य योग्य मार्गावर जातं. 6 कथा, श्रद्धेची ताकद. एका गरीब भक्ताने विचारलं, स्वामी, माझ्याकडे पैसा नाही, मी काय करू? स्वामी म्हणाले, पैसा नाही म्हणून तू गरीब नाहीस. श्रद्धा आहे ना? श्रद्धा असेल तर मी स्वतः तुझ्यासोबत आहे. शिकवण. बाळांनो, पैशापेक्षा मोठं दान म्हणजे श्रद्धा. श्रद्धा असेल तर सर्व काही शक्य आहे. 7 कथा, क्षमेचं सामर्थ्य. एक भक्त म्हणाला, स्वामी, कुणीतरी मला खूप त्रास दिला, मी त्याला कधीच माफ करणार नाही. स्वामी म्हणाले, क्षमा केलीस तर तुझं मन हलकं होईल. राग धरलास तर स्वतःचं मन काळं होतं. शिकवण लक्षात ठेवा बाळांनो, क्षमा करणारा माणूस देवाजवळ जातो. राग सोडा, शांती मिळवा. 8. कथा प्रार्थनेचं सामर्थ्य. एक भक्त म्हणाला, स्वामी, मी खूप प्रार्थना करतो पण माझ्या समस्या कमी होत नाहीत. स्वामी शांत हसून म्हणाले, <laughs> प्रार्थना ही फक्त शब्दांनी नको, मनापासून कर. मनाचा एक शुद्ध शब्द देवाला पोहोचतो. शिकवण बाळांनो, ओठांनी केलेली प्रार्थना कमी पडते, पण मनाने केलेली प्रार्थना थेट माझ्यापर्यंत पोहोचते. नवावा कथा लोभाचं फळ. एक लोभी व्यापारी स्वामींकडे आला आणि म्हणाला, स्वामी, मी खूप पैसा जमवला पण मन शांत नाही. स्वामी म्हणाले, अरे, लोभाने माणसाला कधीच शांती मिळत नाही. जितका पैसा वाढतो तितकी अस्वस्थता वाढते. शिकवण स्वामींच्या स्वरात. लक्षात ठेवा बाळांनो, लोभ टाकलात तर आनंद मिळेल. लोभी माणूस कधीच समाधानी राहत नाही. 10. कथा कुटुंबाचं महत्त्व. एक तरुण म्हणाला, स्वामी, मोठं होण्यासाठी मी कुटुंबाकडे दुर्लक्ष करतो. स्वामी म्हणाले, अरे, कुटुंबाकडे वेळ न दिलास तर पैसा असूनही तू गरीब आहेस. कुटुंब हीच खरी शाळा आहे. शिकवण बाळांनो, आई वडील, गुरु आणि कुटुंब यांचा आदर करा. कुटुंबात प्रेम असेल तर ते घरचं मंदिर बनतं. श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही जय स्वामी समर्थवर विश्वास ठेवता तर लगेचच सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये प्रेमाने लिहा, जय जय रघुवीर समर्थ.